छत्रपती संभाजीनगरमध्ये आडगाव बुद्रुक जिल्हा परिषद सर्कलमध्ये शिंदे सेनेचे विजय घोडके यांची प्रचार यंत्रणा, अजून डिजिटल यंत्रणा, बोर्ड, हजारो बोर्ड छापून प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये धनुष्यबाण त्यांनी निर्माण केलेलं आहे. तर याबाबत तुम्ही काय म्हणाल?
भुमरे साहेबाचं खूप काही कार्य होईल.
हां.
प्रत्येक तांडा, वस्ती, सिमेंट रोड, प्युअर ब्लॉक, पूल, सिमेंट नाला बांध, हे पूर्ण भुमरे साहेबांना म्हणजे अशी अपेक्षाच ठेवली नाही.
सिमेंट नाला बांध,
त्याच्यामुळं त्याच्या मतदारसंघात एक नंबरला जो बी तो उमेदवार दिलेले
इकडे बघ, समोर बघ, समोर बघ, असं होणार.
हं.
तो 100% यशस्वी झालेले, विजय झालेले, समजा आजच विजय झालेले.
हं.
आणि त्याच्यात काहीच असे आम्हाला काही शंका वाटत नाही.
हं.
जिथं म्हणले तिथे भुमरे साहेबाचे एका गावात कमीत कमी 10 कार्यकर्ते आणि कुठंच काही अडचण येणार नाही.
हं.
यशस्वी.
आडगाव सर्कल गटामधील किती गावं पैठणच्या भागामध्ये येतात?
हा. 8 गावं येते सर.
9.
नऊ गाव.
9 कोणते कोणते?
लायगाव,
चिते पिंपळगाव, भालगाव, गाडीवाड,
चिते पिंपळगाव, घारदोन, गाडीवाट, सहस्रमुळी, एकोड, चिंचोली, एवढे, पाचोड,
हं. हं. हं.
भालगाव, चिते पिंपळगाव.
भालगाव, चिते पिंपळगाव, आपतगाव, आपतगाव एवढे त्याच्या सर्कलमध्ये येते साहेबाच्या.
हं. हं. बरं. तर आता प्रचार यंत्रणा कशी राबवत चालू आहे?
एकदम ओके. प्रचार यंत्रणात काहीच हे नाही आहे.
बरं.
खूप जोरान चालू आहे.
हां.
हजारो बॅनर छापेले.
हां.
अशी इलेक्शन म्हणजे पुढं पाहिले पाहणार बी नाही आणि मागंही पाहिलेलं नाही आजपर्यंत आम्ही.
हां. बरं.
म्हणजे जिल्ह्यात एक नंबर सर्कल आहे सध्या.
बरं. हो.
रंगत अशी आहे पायासारखी.
हां. तुमच्या आता शिंदे सेनेचे कोणत्या पक्षासोबत लढत होणार आहे?
शिंदे सोबत, BJP सोबत होऊ शकते.
बरं. काय नाव तुमचं?
शंकर जाधव.
शंकर जाधव.
जाधव.
कोणतं गाव?
एकोड तांडा नंबर 3.
ओके. तर विचारा.
प्रचार यंत्रणा युद्ध पातळीवर दिसते आहे. सगळीकडे घोडके साहेबांचे सगळे बॅनर आपल्याला पाहायला मिळतात आणि मतदारांच्या मनामध्ये अतिशय एक चांगली भावना दिसते आहे की एक तळागाळातून आलेला माणूस, शेतकऱ्यांची हितसंबंध जपणारा माणूस उमेदवार म्हणून आपल्याला लाभलेला आहे. आपल्या काय प्रतिक्रिया या संदर्भामध्ये?
नाही, अगदी खूप भुमरे साहेबांमुळं शिवसेना पक्षाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रचार यंत्रणा पण चांगली चालू आहे आणि भुमरे साहेबांचे विकास कामच इतके आहेत की विजयाचा मार्ग त्यांच्या विकासामुळेच मोकळा झालेला आहे.
हं.
अजून यांचे बंधूच्या कामाच्या संदर्भामध्ये थोडी माहिती.
नाही नाही, त्यांचे काम तर खूप आहे. आता पद नसून सुद्धा त्यांनी गावकऱ्यांचे आरोग्याचे प्रश्न असतील, काही श्रावणबाळ फायलीचे प्रश्न असतील, असे अनेक लोकांचे बरेच कामं त्यांनी केलेले आहे.
हां. हं.
आणि दुखासुखात ते प्रत्येक क्षणी, रात्र असो दिवस असो, मग कार्यकर्त्यासाठी कार्यरत आहे.
हं.
बैलगाडा शर्यत त्यांनी आपल्या भागामध्ये घेतली होती. मराठवाड्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा कार्यक्रम झालेला नाही.
हो, बैलगाडाची शर्यतीचा कार्यक्रम त्यांनी खूप उत्तम प्रकारे घेतला होता आणि यशस्वीरित्या पार पण पडला.
हं.
आणि त्याची आमच्या पूर्ण सर्कलमध्ये नव्हे तर पूर्ण मराठवाड्यात खूप चर्चा झाली.
हं. महाविकास आघाडीचे उमेदवाराचा काही परिणाम होणार आहे का तुमच्यावर?
नाही नाही, आमचा विजयाचा मार्ग मोकळा आहे, परंतु आता लढत हे <laughs> तारखेपर्यंत आपल्याला वाट बघणं आहे.
नाही. हां.
नावातच विजय असल्यामुळे विजय हा निश्चित आहे.
विजय निश्चित.
<laughs>
काय नाव तुमचं?
माझं संजय विनायकराव घोडके.
ठीक.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना हेच आव्हान आहे की बाबा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा जो आहे तो निवडा, कारण जो सेवेत उपलब्ध राहतो 24 तास आपल्याला, जो फोनवर अवेलेबल असतो, वैयक्तिक अवेलेबल असतो, अशा व्यक्तींना मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करा.
मतदारांना काय आव्हान? हं. हं.
आणि आपल्या सर्कलचा
आपल्या सर्कलचा चांगल्यात चांगला विकास जो परंतु त्याची निवड करा.
माणूस.
ठीक.